आणि आपल्या या चारही जिल्ह्यामध्ये झाडी बोली जे बोलली जाते, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या चार जिल्ह्याचा आढावा मला वर्षभराचा आढावा सांगण्याचं काम माझ्याकडे आलेलं आहे. भावांनो, पहिला जिल्हा मी भंडारा जिल्हा घेतो. भंडारा जिल्ह्याचा प्रमुख प्रमुख आहे कुंजीरामजी गोंधळे गुरुजी. उभे राहा जरा. कुंजीरामजी कुठे आहे? हा, समोर उभे आहे. कुंजीरामनी या गेल्या वर्षामध्ये खूप मोठे काम केले. एकवीस मार्चला जागतिक मातृभाषा दिन, सत्तावीस मार्चला मराठी भाषा गौरव दिन, एक जुलैला झाडीपट्टी शब्द साधक दिन, सोळा सप्टेंबरला खडी गंमत गौरव दिन, अकरा ऑक्टोबरला झाडी बोली चळवळीचा वर्धापन दिवस, त्यानंतर अभिजात मराठ माय मराठी सीमोल्लंघन सोहळा, असे अनेक उपक्रम. त्याचबरोबर बातचीत शब्द साधकांसोबत मुरझा भूषण पुरस्कार वितरण, जीवन गौरव पुरस्कार आणि ऑनलाईन पद्धतीने साहित्य मराठी बोली साहित्य संघाचा विसावा वर्धापन दिन साजरा केला. असे हे गोंधळे गुरुजी बिलकुल गोंधळले नाही, पण चांगले कार्यक्रम केले. जोरदार टाळ्या होत्या यांचं. आणि यांच्यासोबत काम करणारे नरेश आंबिलकर सर आहेत भंडाऱ्याचे, डॉक्टर पाकमोडे सर आहेत, माणिकचंद आहे, अनेक सगळी मंडळी, त्या सर्वांचं मी केंद्रीय समितीच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. गोंदिया जिल्ह्याचे प्रमुख आहे आमचे पवन पाथोडे, उभे राहा जरा, पवनराव पाथोडे पत्रकार आहेत. यांनी तीस शाखा सुरू केलेल्या आहेत, म्हणजे त्यांनी सक्रिय ठेवलेल्या आहेत. जिल्हा परिषद शाळेमध्ये जुन्या अनेक शाळांमध्ये त्यांनी एक तास कवितेचा कवी आपल्या भेटीनं हा चांगला उपक्रम सुरू केला. आणि या नव्या गड्यांनी पवन पाथोडेंनी आपल्या जिल्ह्यामध्ये आदरणीय कट्टे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये चांगलं काम सुरू केलं आहे. गोंदिया जिल्ह्यात अधिक काम करण्याची गरज आहे. पवन जरा पवन सारखा आता सुसाट वेगानं लागलं पाहिजे, जरा जोरदार. हा चला, पवनचं अभिनंदन करतो. यांच्यासोबत इंद्रकला बोपचे आहे, मुरलीधरजी खोटेरे आहे, अश्विन खांडेकर आहे, इतर सगळी मंडळी जोरदार काम. या जिल्ह्यामध्ये डॉक्टर चंद्रकांत लेंगुरे सरांनी फार मोठं काम यापूर्वी केलेलं आहे, आता अध्यक्ष आहे. प्राध्यापक धानोरकर सर, संजीवजी बोरकर, प्रेमिला आलोने, श्रीमती कोडापे, राजगडे, कमलेशजी झाडे, सगळी मंडळी, डॉक्टर अशा अनेक मंडळींनी या भागामध्ये काम केलेलं आहे. आणि ते बाकीचा आढावा धानोरकर सर आपल्या भाषणात घेणार आहे, म्हणून तो भाग मी जास्त घेत नाही. परंतु या जिल्ह्यामध्ये फार मोठं काम म्हणजे विशेष म्हणजे विद्यापीठ आहे आणि विद्यापीठाशी आणि यांचा चांगला समन्वय असल्या कारणाने जे जी मागणी वारंवार झगडकर सर आहे, आमचे चंद्रकांतजी लेनगोरे सर आहेत, यांनी जी मागणी केली विद्यापीठामध्ये आणि झाडीबोलीचे ठराव सातत्याने दिले आणि त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यामध्ये असलेल्या गोंडवाना विद्यापीठामध्ये झाडीपट्टी साहित्य दालन सुरू झालं. विद्यापीठाचं कौतुक, धन्यवाद त्या मंडळींना.
चंद्रपूर जिल्ह्याचे प्रमुख आहे अरुण झगडकर सर, उभे राहा. अरुण झगडकर उभे राहा जरा, सगळ्यांना पाहू द्या, दिसले पाहिजे कोण आहे ते. अरुण झगडकर सर हे जे उभे आहेत त्यांनी आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक जिल्हा शाखा, पंधरा तालुका शाखा आणि पंचवीस ग्रामीण शाखा, सदस्य संख्या आहे एकशे अठ्ठ्याहत्तर. आणि यांनी कथालेखन ऑनलाईन स्पर्धा घेतली होती, कविता वाचनाचे कार्यक्रम घेतले आणि दरवर्षी पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम झाडीपट्टी शब्द साधक पुरस्कार दरवर्षी देत असतात. आणि मोडी लिपी सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं, आपल्या पोराला त्यांनी शिकवलं आहे, त्यांना पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. यांचं सुद्धा मी त्यांना धन्यवाद देतो. झगडकर सरांची सगळी टीम त्याला त्यांचा अभिनंदन पात्र आहे. त्याच्यासोबत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जी पहिली शाखा स्थापन जी केली आमचे आचार्य नागो थुटे सरांनी एक जानेवारी दोन हजार मध्ये. नागो थुटे सर येऊ शकले नाही, त्यांची तब्येत ठीक नाही, पण त्यांनी मंडळी बसलेली आहे. एकशे बारा सदस्य वरोरा शहरामध्ये आहे. नियोजन बैठका मासिक होत असतात. अठ्ठ्याण्णव सदस्य त्यांचे सक्रिय आहेत आणि अठ्ठ्याण्णव सदस्यांचे पुस्तकं प्रकाशित झाले आहे शाखेचे. हे विशेष आहे, टाळ्या वाजवा त्यासाठी. अठ्ठ्याण्णव मेंबर वरोरा शाखेचे त्यांचे पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत. आणि त्यांनी दोन हजार अकरा मध्ये दोन हजार चोवीस मध्ये संमेलन घेतलेलं आहे. बत्तीसवं संमेलन मागचं हे वरोऱ्याला झालेलं आहे. आणि ते संमेलन घेणे, ग्रंथालय चांगलं सुसज्ज करणे, शाखाच्या सगळ्या नोंदी ठेवणे, नोंदी घेणे, हे सगळं काम माननीय पंडितजी लोंढे गुरुजी कवी यांनी अतिशय सक्षमतेने त्यांनी केलेलं आहे. पंडित लोंढे सरांचं विशेष करून मी कौतुक करतो. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. केंद्रीय शाखा या वतीने वरोरा शाखेतून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. पंडितजी लोंढे उभे राहा, कुठे गेले? हा, पुढे कहा उभे राहा, माहित झालं काय होतं तिकडे पास सगळ्यांना दिसले पाहिजे. भावांनो, या चारही शाखेचा अनेक खूप काही सांगता येईल, परंतु वेळेच्या अभावी अगदी थोडक्यामध्ये या ठिकाणी घेतो आहे. या झाडीपट्टीमध्ये कुठल्याही गोष्टीची कमी नाही. महाराष्ट्राचा उगवतीचा दरवाजा म्हणजे झाडीपट्टी. असा वातावरण कोठी नसे कोणी साहेब, आणि म्हणून याच्यासारखा आविष्कार दुनियेत नसे. संस्कृतच्या पहिल्याची आपली बोली झाडी बोली, परंतु शिकल्या सवरल्याने बोलीकडे डोळे झाक केला म्हणून एवढी साजरी बोली मांग पडली आहे. आणि म्हणून सगळ्या या बोलीचा काम सप्पाले दिसला पाहिजे, सप्पाले दाखवून देवासाठी डॉक्टर बोरकर गुरुजींना हा बोलीचा झाडी बोलीचा संमेलन सुरू केला. तेव्हा सप्पायले मी या संगू भाईले मी सपा विनंती करतो, या शब्दाच्या ताकदीनं या झाडी बोलीचे सैनिक बना थांबला तो सरला या प्रमाणे तुम्ही लिवत राहा. तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहे. तुमच्या पाठीशी झाडी बोली साहित्य मंडळ आहे आणि म्हणून सगळ्या झाडी बोलीचं काम, वावरातल्या झाडासंग झाडीचा जय बोला, जंगलातल्या झाडासंग झाडीचा जय बोला, पाखराच्या चोचीतून झाडीचा जय बोला, वाघा सिंहाच्या टकराईतून डाळीचा जय बोला. असा काम होण्यासाठी सप्पाला काम करावं लागल. मनातला राग, द्वेष, दुजाभाव मनातून काढून टाका. एकामेकाचा द्वेष भावना काढून टाका. खरे तुम्ही साहित्यिक बना. हे सुद्धा राष्ट्रसंतांनी तुम्हाला सप्पाले सांगितलं आहे. त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. सर्वांना जय गुरु.